वाघमारे ना तुम्ही, वाघमारे?
हो, बोला.
<clears throat> बस, काहीच नाही.
फोटो कशाला काढता?
काल सांगतो ना तुम्हाला. काल अमरावतीवरून लेडीज बसल्या होत्या.
हां.
अमरावतीवरून.
हो, बोला.
तुमच्या मशीन प्रॉब्लेममुळे.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ.
मशीन प्रॉब्लेममुळे की तुम्ही त्या लोकांना उतरायला नव्हतं पाहिजे. ते पर्याय तुमचा तुम्ही काढायला पाहिजे.
ते तर आम्हालाही मालूम आहे.
बरोबर आहे की नाही?
हो.
तुमच्या परिपत्रकानुसार एकच विषय आहे की तुम्ही जर हे मशीनमध्ये अडचणी येतात, आम्ही मान्य करतो.
नाही, ते
येतात, आजपर्यंत आलेले आहेत, पण तुम्ही साधं तिकीट त्यांना सोबत ठेवायला पाहिजे. तुम्हाला ते ट्रेनिंग नाही, तुम्ही नवीन आहात, हे अडचण पॅसेंजरची नाही. हे डिपार्टमेंट आणि तुमच्या दोघांमधला अंतर्गत विषय आहे.
ते तर आहे.
बरोबर आहे वाघमारे भाऊ? हे माझं म्हणणं आहे. आता त्यांची तक्रारी आहे, ते तुम्ही तुमच्या लेवलवर पाहून घ्याल. ठीक आहे.
आम्ही जागेवरूनच नसता बसवला तर बात वेगळी आहे पॅसेंजर.
माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही समजा रस्त्यानं तुम्ही गाडी नाही थांबली, तुम्ही कोल्हापूरला नाही थांबली, दर्यापूरलाही नव्हती थांबायला पाहिजे.
सगळ्याच जागी थांबली गाडी.
नाही ना, समजा मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे की नाही?
सगळ्याच जागी थांबली. सगळ्याच जागी थांबली. आम्ही असंही नाही म्हणलं, मी नाही म्हणलो.
मग आता ज्या गाड्या थांबल्या, रस्त्यानं तुम्ही तिकीट तर निघालं नाही, मग या लोकांना आणलं कसं रस्त्यावरच्या मग पुढचे?
ज्याच्याकडे पास आहे रस्त्यावरचे आणले नाही ना, जे पासवाले आहे त्यालेच आणलं.
हा, नंतर डायरेक्ट अकोटला आले.
डायरेक्ट कसे येणार? सगळ्या स्टॉपवर गेला ना मी, सगळे पॅसेंजर मी तिकीट दिले सबले.
मग निघाले तर नाही तिकीट? तिकीट दिलेले आहे नवीन नवीन?
जेवढे तिकीट दिले, निघाले मशीनतून तेवढे दिले तिकीट.
बाकी तुम्हाला ते तुमच्याकडे ते साधे तिकीट नाही आहे?
साधे तिकीट आहे आमच्याकडे, पण त्याच्या आम्हाला समजत नाही तेवढा.
तुम्हाला समजत नाही. तुमची ती अडचण आहे. तुम्ही नवीन असल्यामुळे तुम्हाला ते समजत नाही.
हा.
ठीक. तिरोडा ना, तिरोडा, तिरोडा डेपोचे आहे ना तुम्ही वाघमारे?